हाय नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना, राम राम, नमस्ते, सत श्री अकाळ, वडक्कम. तर आजची आपली ब्लॉगची सुरुवात आपण करतोय देवापासून. तर बघू शकता इथं आपले देव आहेत. आपण इथं देव ठेव म्हणजे देवपूजा इथं आपण करतो बघा. तर इथं आहे आपला लोणी देवकरचा भागाजे बाबा म्हणजेच भगवत बाबा, इथं मूर्ती आहे आपली, तर बघू शकता तुम्ही छोटीशी. आणि इथं आहे हे सर्वांनाच परिचित असं देवस्थान म्हणजे तुळजापूरची आई तुळजाभवानी माता जगदंब जगदंब तुळजाभवानी आहे. आणि त्याच्यानंतर इथं आपली स्वयंभू अशी प्रकट झालेली हे बघू शकता तुम्ही, पिंड आहे आपली, स्वयंभू अशी प्रकट झालेली आहे बघा. आणि त्याच्यानंतर आपण जो आपला इथला गा गावचा जो महादेव आहे कीर्तेश्वर, आमच्या गावच्या महादेवाला कीर्तेश्वर म्हणतात. तर तिथून आपण तिथं बेलाचं झाड आहे बघा, तिथून आपण हे बेलाचं झा बेल आणला आहे आपण झाडाचा, बेलाची पानं असतात तिथं झाडाला, त्यातला आपण बेल काढून आणला आहे. आणि त्याच्यानंतर आपला हा तिथंच नदी आहे बघा, कारण आपला महादेव जो आहे तो म्हणजे नाही का कीर्तेश्वर नदीच्या किनारी आहे, त्याच्यामुळं आपण थोडंसं नदीच्या किनारी म्हणलं आपण जरा थोडंसं फोटो वगैरे काढायला जावं. तिथं गेल्याच्यानंतर आपल्याला नदीच्या किनारी हा शंख भेटला आहे बघा, केवढा शंख आहे बघा, हे तुम्ही बघू शकता, भरपूर असा मोठा शंख आहे. दोन आणले होते, त्यातला एक मुलींनी खेळायला घेतला आणि तो हरवून टाकला, एक शंख राहिला आहे. आणि इथं आहे आपला इबीत, शिखर शिंगणापूरवरून आणलेला इबीत आहे बघा आपला ही, ज्यावेळेस शिखर शिंगणापूरला गेलतो त्यावेळेस ते आणलेलं आहे. त्याच्यानंतर इथं बेलदावना जो असतो तो आपण इथं ठेवलेला आहे. तर आज आपण केली पूजा सकाळी सकाळी, म्हणलं आपली ब्लॉगची सुरुवात आपण पूजेपासून करावी म्हणून सुरुवात आपण केली आपलं देव दाखवून. त्याच्यानंतर आता चला आपण आपली घरची देवी काय करते बघूया बरं. अरे वा वा वा, सकाळ सकाळ मोबाईल बघायचं चाललंय आमच्या देवीचं काम. हां सकाळ सकाळी
मग काय करायचं?
हां तर सकाळी सकाळी ही पण देवपूजा करू लागली. तुम्हाला वाटत असं ही निवांत बसली, असं काय नाही.
मी देवपूजा करून देवपूजा झाल्याच्या नंतर निवांत असते, त्याच्या अगोदर नसते, आहे का नाही हो?
हां तर सकाळी उठली ही, आंघोळ वगैरे झाली हिची. त्याच्यानंतर मग मी पण आंघोळ केली, सौम्याने केली, श्राव्याने केली. त्याच्यानंतर मग आम्ही देवपूजा केली. देवपूजा केल्याच्यानंतर आमच्या बारक्या पोरीला लई शाळेचा नाद आहे. ते सकाळ सकाळ म्हणले आता मी शाळेत जाते,
रात्री तर आम्हाला म्हणली पाच वाजता उठू आम्हाला सकाळी.
शाळेत जायला.
हम्म.
म्हणलं एवढ्या लवकर? बरं ठीक आहे म्हणलं बाळा, लवकर उठवतो तुला. आणि सकाळी उठावली तर पार आठ वाजता उठली, आहे का नाही?
<laughs> आठ वाजता उठून शाळेत गेली आणि रात्रीच म्हणते पाच वाजता उठू आम्हाला.
हां
मी म्हणलं अगं इतक्या लवकर असते बाई, पाच वाजता उठायचं असतं का? तर लागली रडायला. मग तिचे पप्पा म्हणले उठवतो उठवतो झोप आता. अशी तर आमची श्राव आहे.
हां मग गेली शाळेत आता सकाळी. त्याच्यानंतर मग तिने स्वयंपाक वगैरे केला, तिला डबा दिला. अंगणवाडीत जाते ते अजून आणखीन लहान आहे. आणि सौम्या जाते पाचवीमध्ये. सौम्याची शाळा उशिरा असते.
तर वरती मोबाईल बघत बसती घरी.
हां, अभ्यास करत नाही काय नाही, तिला मोबाईलचा लय नाद लागला आहे.
हम्म.
अभ्यास नको काय नको, आहे का नाही सौम्या?
एवढं बोललं तरी मोबाईल खाली ठेवायला.
हां, आता तिला शाळेत नेतो, शाळेत सरांना सांगतो, मॅडमला सांगतो ही काय अभ्यास करत नाही घरी,
केलाय की अभ्यास.
हम्म.
तिला जरा समजून सांगा, आहे का नाही?
हम्म.
तर मग
कधी जाताय?
जातो ना आता थोड्या वेळाने तिला त्याला हां तिला शाळेत सोडायला जावं लागतं.
तिला शाळेत सोडवाय गेल्या जावा.
अकरा साडे अकरा वाजता तिची शाळा असते.
हम्म.
तिला काही इथं इथून जवळ मैत्रीण नाहीत कोण शाळेत जायला, त्याच्यामुळं मला सोडायला जावं लागतं आहे शाळेत. आणि मग हिने सकाळ सकाळ स्वयंपाक वगैरे करून ठेवला, हिंचा मुलींचा दोघींचा पण डबा बनवला, डबा दिला आणि काम सगळं झालं आहे तिचं. त्याच्यामुळे ती निवांत मोबाईल बघत बसली सकाळ सकाळ.
हा मग मी लवकर उठते ना, लवकर उठत असते, लवकर काम उरकत असते, मग मोबाईल बघत बसत असते, असं माझं काम असते. त्याच्या अगोदर मोबाईल हात लावत नाही मी सकाळी उठले उठले.
हां, नाही नाही, पहिलं काम करते ते सगळं काय असेल ती, त्याच्यानंतर मग ती आपली मोबाईल हातात घेते.
ओ लावते का? उठले ना पहिलं काम करायचं, मग मोबाईल घ्यायचा. मग मोबाईल लवकर खाली ठेवायचं नाही असं आहे.
हां, आणि तिचा पण नवीन चॅनल खोलला आहे आपण, तर सुवर्णा व्लॉग ऑफिशियल असं तिच्या चॅनलचं नाव आहे.
हम्म.
काय नाव?
सुवर्णा व्लॉग ऑफिशियल हा माझ्या चॅनलचं नाव आहे. माझं नवीनच चॅनल आहे, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि मला सपोर्ट करा.
सबस्क्राईब
सबस्क्राईब सबस्क्राईबर <laughs> काय करा,
काय बघा मित्रांनो, काय करा काय करा, हां काय करा, <laughs> अगं सबस्क्राईब करा, हां असं म्हणायचं.
सबस्क्राईबर सबस्क्राईब करा मला, सबस्क्राईबर करा, सबस्क्राईब आलं ना आता, सबस्क्राईब.
<laughs> तर बघा मित्रांनो, हां सबस्क्राईब सस नाही सबस्क्राईब.
हा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब आता आलं
हां तर चला असं द्या, तिला सबस्क्राईब मला येत नाही, तर ती काय म्हणते ती तसं करा. <laughs> आणि तिच्या पण चॅनलला सपोर्ट करा, जसं आपल्या या सुवर्ण निवास व्लॉग या आपल्या यूट्यूब चॅनलला जसं तुम्ही सप सपोर्ट करत आलेला आहात.
हम्म.
आणि आपले सुवर्ण निवास व्लॉग या यूट्यूब चॅनलचे जवळजवळ आतापर्यंत आपले
अकरा हजार होत आले
अकरा हजार होत आलेत बघा. आता सध्या दहा हजार नऊशे दोन कितीतरी नाही, दहा हजार नऊशे दोन सबस्क्राईब झालेले आहेत आपले सुवर्ण निवास व्लॉग या आपल्या यूट्यूब चॅनलचे, आपले फॅमिलीचे सर्वांचे धन्यवाद, आभार मानतो आपण हृदयापासून ते पण अजून.
कितीतरी आहेत वरती ना. हृदयापासून आभार मानतो, कारण की ह्या चॅनलचे आमचे अकरा हजार फॉलोअर्स होत आलेले आहेत.
हां
आणि माझा नवीन चॅनल आहे सुवर्णा व्लॉग ऑफिशियल, त्या चॅनलला पण पटकन होऊन द्या वीस हजार.
<laughs> बरं मित्रांनो ऐका, तिला वीस हजार सबस्क्राईब करून द्या लवकर पटपटपट. नवीनच चॅनल तिने खोलला आहे आणि सकाळी सकाळी तिने पण तिच्या चॅनलवरती ब्लॉग बनवला आहे.
ब्लॉग बनवला.
तिचा ब्लॉग उद्या सकाळी आठ वाजता येईल आहे ना, सकाळी सकाळी आठ वाजता तिचा ब्लॉग येईल.
हम्म. हा.
आता सध्या तिने आता आज आज हे सोडलं आहे तिने, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ सोडलेला आहे तिच्या ह्याच्यावरती. काल संध्याकाळी पण एक शॉर्ट सोडला आहे आणि आज पण एक सव्वा नऊ वाजता शॉर्ट सोडला आहे.
हम्म.
तर जाऊन नक्की बघा. तर त्या चॅनलचं नाव काय आहे, सुवर्णा व्लॉग ऑफिशियल.
हम्म.
हा चॅनल सबस्क्राईब करा, परत लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण तिचे जे नवीन नवीन ब्लॉग येतील, व्हिडिओ येतील, कॉमेडी व्हिडिओ काही येतील तर ते तुम्हाला बघायला नक्कीच भेटतील. त्याच्यामुळे तो चॅनल लवकरच सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही, है ना.
हा, आणि या चॅनल जसं मला सपोर्ट केला म्हणजे आमच्या दोघांना, आमच्या अख्ख्या पुरा फॅमिलीला जसा ह्या चॅनलवर सपोर्ट केला तसा त्या चॅनलला पण सपोर्ट करा.
हां, तिच्या एकटीचा आपण स्पेशल चॅनल खोलून दिला आहे.
हम्म.
तिला काय वाटायचं माहिती आहे का मित्रांनो, की मी त्या तुमच्या चॅनलमध्ये आहे म्हणूनच तुमचं चालतंय, असं तिचा समज झाला आहे. तर मग मी काय केलं आहे, तुला वाटतंय ना की आम्ही चॅनल आम्ही तुझ्या चॅनलमध्ये हा की तो आमच्या चॅनलमध्ये आहे म्हणूनच आमचा चॅनल चालतोय, असं तुझा गैरसमज झाला आहे ना.
हा.
तर तुझा गैरसमज दूर करण्यासाठी आपण काय केलं आहे, तुला स्पेशल चॅनल खोलून दिला आहे मित्रांनो.
हम्म.
आता लढ त्या चॅनलवरती.
<laughs> तसं काही नाही, मा मी म्हणले त्यांना लय वेळा म्हणले, पण तसं नसतं.
हां
एकामेकाच्या सपोर्टमुळे चॅनल चालत असतो. त्यांच्या सपोर्टमुळे चॅनल चालतो, माझ्या सपोर्टमुळे चॅनल चालतो, किंवा आमच्या दोघांच्या सपोर्टमुळे हा चॅनल चालतो. आम्ही दोघं काम करतो म्हणूनच हा चॅनल चालतो ना. मी एकटीने काम केलं तरी जरा कमी पडणार कुठं ना कुठं, किंवा तुम्ही एकटीने काम केलं तरी कुठं ना कुठं कमी पडणार. आपण दोघं मिळून काम करतोय म्हणून आपला चॅनल चांगला चालतोय. आता खोललाय मी चॅनल, बघू काय होतंय ते.
हां आता लढ तुझ्या चॅनलवर, लढ परी लढ, आडवं तिडवं पड.
<laughs> कारण की मी यांना म्हणलं की आपण दोघं ह्याच्या ब्लॉग बनवतो, कॉमेडी व्हिडिओ बनवतो आणि शॉर्ट व्हिडिओ पण कॉमेडीज बनवतो.
हां
मग आता माझ्या एकटीचं चॅनल खोललाय म्हणलं मी काय काय बनवू नेमकं, तर म्हणले ब्लॉग बनव. तर ब्लॉग बनवताना पण मला काय बोलू काय नाही हा लय मोठा प्रश्न पडतो ना. मग आता बघू काय होतंय ते, होऊन द्या.
हां मग तसं म्हणायचंच नाही ना, मी तुमच्याच चॅनलमध्ये आहे म्हणून तुमचा चॅनल चालतोय. तर मित्रांनो काय करायचं, मी शूटिंग पण करायची, कंटेंट पण शोधायचा मीच, त्याच्यानंतर एडिटिंग पण मीच करायची. एडिटिंग केल्याच्या नंतर परत व्हिडिओ
माझी फक्त एंट्री हिरोईन वाणी असते. आपल्या <laughs> यायचं जे आपल्याला सांगतील ते बडबड करायचं, काय काय असतील डायलॉग ते बोलायचं आणि बाजूला व्हायचं. बाकी सगळं ह्यांचं हेच बघतात, मी काहीच बघत नाही. मी काहीच बघत नाही म्हणजे काहीच मला काहीच मी मोबाईलच हातात घेत नाही. मेन गोष्ट ह्यांचा आमचा आमचा व्हिडिओ बनवतो, हे मला म्हणतात असे असे डायलॉग घे, चल पाठ कर. मग पाठ करायचे, डायलॉग बोलायचे, व्हिडिओ बनवायचा. मग त्याच्यानंतर व्हिडिओ बनवून झाला का मग हे एडिटिंग करतात. मला म्हणतात बघ आता कसा व्हिडिओ झालाय. तो एडिटिंग केलेला व्हिडिओ फक्त आपण बघायचा, बाकी ह्यांचं हे करतात.
अपलोडिंग पण मीच करायची. आणि वरनं काय म्हणायचं, मी तुमच्या व्हिडिओमध्ये आहे.
म्हणजे डायरेक्टर डायरेक्टरची पदवी दिली मी ह्यांना.
अगं डायरेक्टर नाही, सगळंच करावं लागतंय मला, दिग्दर्शन पण करावं लागतंय, कॅमेरा पण मला पकडावा लागतो, स्पॉट बॉयचं काम मलाच करावं लागतंय.
कॅमेरामॅन पण सगळंच आहे, डायरेक्टर, कॅमेरामॅन, परत अजून काय म्हणतात ते मेकअप आर्टिस्ट, सगळं हेच येतं. कारण की हेच मला म्हणतात आता आपला व्हिडिओ असा आहे तर असा मेकअप कर ना तू. मग मेकअप पण तुम्हाला दिलं, श्रेय श्रेय म्हणतात ना ते मेकअपचं श्रेय पण मी ह्यांना दिलं.
बरं चला असू द्या. तुला तर आता तुला हां आता कळून चुकन तुला की एक चॅनल चालू केल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, आता कसं करावं लागेल.
सगळं श्रेय मी ह्यांचं ह्यांनाच देते.
आणि आपण ह्यांच्या चॅनलमध्ये गेल्याच्या नंतर ह्यांचं व्हिडिओ चालतात का मी एकटी काढते म्हणून माझं चॅनल चालतात. तर मित्रांनो बघू आपण आपण ठसल लावूया, बघूच हिच्यामुळं आपलं चॅनल चालतात का हिचा एकटीचा चॅनल चालतोय ते बघू आपण. आपण बघू तुम्हाला तुम्ही किती सपोर्ट करता हिला.
हे म्हणतात बघू बघू म्हणून तुम्ही पण बघत बसू नका, तुम्ही पण मला सबस्क्राईब करा. कारण की हे म्हणतात ना हे हिजही बघन हिजही बघन, मग तुम्ही पण तसंच म्हणू नका, <laughs> तुम्ही मला सपोर्ट करा.
तर बघा मित्रांनो, हिला सपोर्ट करा, बघू आपण हे तुम्ही किती सपोर्ट करता हिला आणि हिचं किती व्हिडिओ चालतात ती.
करावंच लागेल ह्यांना मला सपोर्ट करावं लागेल का नाही सगळ्यांनी सांगा.
हां
बहीण भावानं तुम्हाला मला सपोर्ट करावाच लागणार आणि सपोर्ट कराच.
बरं ठीक आहे, बघू आपण.
ह्यांचं काय ऐकू नका.
बरं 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 तर चला बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye. खाऊन पिऊन झोपली, सुस्ती आली हिला. शाळेत जायचंय अजून, अकरा वाजता शाळेत जायचं, सुस्ती आली हिला बघा.
तर चला बाय बाय.
बाय.